येथील यशवंत नगर येथील साई कापड दुकानाच्या या ठिकाणी समोर या ठिकाणी या घरामध्ये आग लागलेली आहे. इथे जर तुम्ही बघत असाल तर अग्निशामक दल या ठिकाणी आलेला आहे आणि आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न करत आहे. इथे जर तुम्ही समोर बघितलं तर ह्या घराला पाठीमागून आग लागलेली आहे. या घरामध्ये फटाके होते असं इथली प्राथमिक माहिती आहे. इथं जर बघितलं तर हे फटाके काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसंच हे आग विझवण्याचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. या लागलेल्या आगीत काही घरातील जखमी झाले असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय झालं होतं नेमकं?
आ- आ- फटाक्याची अचानक आग आग लागली आणि काही क्षणात पेट धरला त्यांनी.
किती वाजता लागली होती?
दोन वाजून तीस मिनिटांनी अडीच वाजता लागली.
घरामध्ये कोण होतं काय?
अ, दोन लेडीज एक जेंट्स होते. त्यासनी आम्ही बाहेर काढण्याचे अ, काम केलं.
बर, दवाखान्यात नेलं का? जखमी आहेत काय?
जखमी आहेत, त्यासनी दवाखान्यात ॲम्ब्युलन्स बोलून अ, अ, दवाखान्यात नेले आणि अ, अग्निशामक दल बोलून विझवण्याचं काम चालू आहे.
इथं घरामध्ये फटाके आहेत काय? दुकान आहे काय?
आहे आहे फटाक्याचं गोडाऊन आहे.
गोडाऊन आहे.
आहे.
हे नागरी वस्तीत घर आहे तरी देखील फटाके आहेत, अशा आग लागले लोकांना धोका पोहोचू शकतो.
खूप मोठा धोका फुटू शकतो. आता थोडं थोडं असतं तर खूप मोठं झालं असतं. हे. म- गो- वर्दळीचं ठिकाण आहे ते.
वेळीच या ठिकाणी लोक जागी जागी सतर्क राहिली, ही अग्निशामक दल आले म्हणून ही घटना टळू शकते.
हो, तर म्हणून तर तो कमी प्रमाणात झाली ना. ही सहकार नसतं तर मोठ्या प- प्रमाणात झाली असती ती आग.
तर या तुम्हाला माहिती आहे इथलं काय? ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हे घर आहे आणि या ठिकाणी ह्या घराच्या पाठीमागं फटाके स्टॉल आहे आणि या फटाके स्टॉलला या ठिकाणी आग लागलेली आहे. या ठिकाणी विटा नगरपालिकेचे अग्निशामक तसेच कर्मचारी या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रताप, इथं जर बघितलं तर काही प्रत्यक्षदर्शी काय घडलं होतं नेमकं? काय आग कशी लागली?
आग आग करतो मुलगा.
बरं, जखमी किती आहेत? जखमी किती आहेत काय?
जखमी वगैरे काय, एक दोन तर लेडीज आहेत.
दोन का तीन तरी आहेत.
दोन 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 आहेत, दोन लेडीज आहेत. महिला एक त्याची आई आहे बहुतेक आणि एक कामगार एक आहे.
आणि दत्ता पण स्वतः आहे. नेमकं काय घडलं आम्ही पण तुमच्या वेळापूर्वी थोड्या वेळापूर्वी आलोय,
आग आम्हाला ते कळल्यावर कळत.
बर,
तर नेमकं काय घडलं ते माहित नाही, पण अं, आग जोरात पेटली एवढं खरं.
आता आग विझवली का?
वेळेवरती आले, बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आली.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की आग विझवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कर्मचारी या ठिकाणी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत.
पोलीस देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. इकडे दाखव. स्टॉप कर. थांबा. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की अग्निशामक दलाचे जवान, विटा नगरपालिकेचे तसेच इथले स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी आहे आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. अ, वेळीच या ठिकाणी अग्निशामक दल आल्याने ही घटना टळली असल्याचे या, या ठिकाणी बोललं जात आहे. परंतु नागरी वस्तीतच या ठिकाणी हा फटाके स्टॉल असल्याने अ, मोठी हानी होण्याची शक्यता, दाट शक्यता.